नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. पेन्शन धारकांना खुशखबर. पेन्शन धारकांच्या पेन्शन मध्ये तब्बल 16,740 रुपयाची वाढ, आले नवीन अपडेट. त्या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, नवीन वेतन आयोगामध्ये पेन्शन धारकांच्या पेन्शन मध्ये तब्बल 16,740 रुपयाची वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांना व पेन्शन धारकांना दिलासा देणारी बातमी. पेन्शनधारकांना आजची खुश खबर, पेन्शन धारकांच्या वेतनात प्रचंड वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. पेन्शन धारकांच्या पेन्शन मध्ये तब्बल 16,740 रुपयाची वाढ. केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली. या घोषणेनुसार सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. विशेषतः पेन्शन धारकांसाठी ही बातमी अत्यंत दिलासादायक आहे, कारण त्यांच्या पेन्शन मध्ये सुमारे 16,740 रुपयाची वाढ अपेक्षित आहे. फिटमेंट फॅक्टर मध्ये सुद्धा बदल, या संदर्भातली चर्चा करूया. सरकारने फिटमेंट फॅक्टर मध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केली असून 2.57 वरून 2.86 पर्यंत वाढवण्यात आला आहे. हा बदल देखावयास किंवा छोटा वाटत असला तरी त्याचा आर्थिक प्रभाव फार मोठा असणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या पेन्शनधारकाचे सध्याचे उत्पन्न पेन्शन जर त्याचे 9,000 रुपये असेल तर त्याला फिटमेंट फॅक्टर नुसार त्याच्या पेन्शन मध्ये वाढ होऊन 25,740 रुपयापर्यंत वाढ होईल. आणि ही वाढ केवळ पेन्शन धारकापुरतीच मर्यादित नाही, तर सध्या कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतनातही समान वाढ होणार आहे. महागाई भत्ता आणि महागाई वितरण भत्त्यात वाढ याबाबत माहिती जाणून घेऊया. वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी सरकारने महागाई भत्ता म्हणजे DA, महागाई वितरण भत्ता म्हणजे DR यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्याच्या आर्थिक परिस्थितीत जेव्हा किमती सातत्याने वाढत आहेत तेव्हा वाढ कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारी आहे आणि या वाढीमुळे त्यांना दैनंदिन खर्चाला तोंड देण्यास मदत होईल व त्यांचे जीवनमान सुधारण्यास हातभार लागेल. पेन्शनमध्ये अपेक्षित सुधारणा हेही सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. नवीन वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार पेन्शनमध्ये विविध पेन्शन योजनेमध्ये सुधारणा करण्याचा प्रस्तावही समाविष्ट करण्यात आला आहे. यामध्ये जुनी पेन्शन योजना म्हणजे OPS आणि नवीन पेन्शन योजना म्हणजे NPS, तसेच युनिव्हर्सल पेन्शन योजना म्हणजे UPS या योजनेचा समावेश आहे. याबाबत सकारात्मक निर्णय झाल्यास त्यांचा फायदा लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाय नवीन वेतन आयोगाचे वैशिष्ट्य अत्यंत महत्त्वाचे आहे. आर्थिक तज्ज्ञांच्या मते नवीन वेतन आयोग संदर्भात आणि पेन्शनमध्ये 20 ते 30% वाढ अपेक्षित आहे. ही वाढ आर्थिक स्थितीवर आणि सरकारच्या तिजोरी क्षमतेवर अवलंबून आहे. तथापि सरकारने या वाढीसाठी आवश्यक तरतूद केली असून ती लवकरच अंमलात येण्याची शक्यता आहे. पेन्शन वाढीची सरळ गणना. पेन्शन वाढीची गणना करणे अत्यंत सोपे आहे. सध्याच्या पेन्शन रकमेला नवीन फिटमेंट फॅक्टरने म्हणजेच 2.86 या नवीन फॅक्टरची रक्कम मिळते. उदाहरणार्थ सध्याचे पेन्शन जर 9,000 रुपये असेल तर या 9,000 रुपयाला फिटमेंट फॅक्टर 2,000 फिटमेंट फॅक्टर 2.86 या फॅक्टरने गुणणे. सूत्र सध्याचे पेन्शन गुणिला 2.86, 9,000 गुणिला 2.86 बरोबर 25,740. नवीन वेतन आयोगातील हे मूळ वेतन असेल. आणि आर्थिक क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते आठवा वेतन आयोग सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे आणि वाढीव पेन्शन, सुधारित फिटमेंट फॅक्टर आणि महागाई भत्त्यातील वाढ यामुळे लाखो कर्मचाऱ्यांचे जीवन सुधारेल. विशेषतः सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या उत्तरार्धात आर्थिक स्थैर्य मिळेल. केंद्र सरकारची घोषणा केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची दिलासादायक बाब आहे. महागाई वाढीच्या दरामुळे सामान्यतः नागरिकांचे जीवन कठीण झाले असताना ही वाढ त्यांना आर्थिक स्थैर्य प्रदान करेल. विशेषतः पेन्शनधारकांसाठी जे आपल्या सेवानिवृत्त जीवनात उत्पन्नाची मर्यादा स्तोत्रावर अवलंबून असतात त्यांच्यासाठी ही वाढ अत्यंत महत्त्वाची आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.